करा हो, दया करा कुणी धर्म करा हो, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरण पोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरण पोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटापुरती.
हे बघ दादा, हे बघ दादा, त्या काकांनी, त्या आईनी आपल्याला पैसे दिले. आपणच जेवण करू याचं. हा, याचं खायला घेऊ आपण. हा,
पाणी पाणी
पाणी पाणी पाणी तर संपलं, याच्यामध्ये पाणी नाहीये. दादा, ओ दादा, ओ दादा, ओ दादा, माझ्या दादाला पाणी पाहिजे. हो, पाणी पाहिजे. दादा, पाणी पाणी आणते. थांबा दादा, थांबा. पाणी, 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 दादा, दादा, पाणी. दादा, दादा, दादा.
पैसा, अरे हवाय मला फक्त पैसा. आणि हा पैसा कुठून येते, काय असते, हे फक्त मला आणि फक्त मला ठाऊक आहे. अरे त्या चार भिंतीच्या पलीकडे असते कीचड, गरिबी आणि फक्त त्या गरिबीमध्ये दबलेले लोक. आणि त्या चार भिंतींच्या पलीकडे असते या उत्तम भयंकरचा काळ साम्राज्य. आणि हे काळ साम्राज्य कसं निर्माण होत असते? हे असं या भिकारड्याकडून पैसा हडपून, त्यांचे खून करून त्यांच्याकडून पैसा हडपणे. अरे, तुम्हाला पाणी हवं होतंय ना? दिलं कायमचं पाणी. आता केव्हाच तुम्हाला पाणी लागणार नाही.